शेतकरी मित्रांनो नमस्कार. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ जो आहे तो कापूस पिकावरती आहे आणि आपण पाहणार आहोत की कापूस पिकामध्ये जे आपल्याला तिसरी फवारणी करायची आहे ती आपण फवारणी कधी, कशी आणि कोणत्या औषधांची करू शकतो. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, छोटासा व्हिडिओ आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला ही माहिती आवडली तरच हा व्हिडिओ तुमच्या इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय कापूस पिकातील तिसरी फवारणी. मित्रांनो, कापूस पिकामध्ये तिसरी फवारणी का करावी? बघा, ज्यावेळेस आपण कापूस पिकामध्ये दुसरी फवारणी करतो, दुसऱ्या फवारणीनंतर लगेच 12 ते 15 दिवसानंतर आपल्याला पुन्हा त्या ठिकाणी कापूस पिकावरती वेगवेगळ्या रसशोषक किडींचा, बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव दिसायला सुरू होतो. म्हणून आपल्याला ठराविक अंतराने कापूस पिकाचं फवारणीचं एक शेड्यूल त्या ठिकाणी फॉलो करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपलं पीक कीड रोगापासून सुरक्षित राहील, कीड रोगामुळे जास्त लॉसेस होणार नाहीत आणि चांगल्या प्रकारचं उत्पादन आपल्याला मिळेल. म्हणून आपल्याला त्या ठिकाणी योग्य वेळी कापसाची तिसरी फवारणी करायची आहे. जर फवारणी योग्य वेळी तुम्ही केली तर नक्कीच त्या ठिकाणी तुमचं 30 ते 40% जे नुकसान आहे ते नुकसान कमी होतं. म्हणून आपल्याला योग्य वेळी कापसाची तिसरी फवारणी करायची आहे. आता कापसामध्ये जे फवारणीचे घटक घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला काय काय घ्यायचं आहे, एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक टॉनिक आणि एक स्टिकर त्या ठिकाणी मिसळून आपल्याला फवारणीचं नियोजन करायचं आहे. म्हणजे 4 घटक आपल्याला पाण्यामध्ये मिसळायचे आहे. सर्वप्रथम पाहूया कीटकनाशक कुठलं घ्यायचं. कीटकनाशकामध्ये तुम्हाला 2 ऑप्शन दिलेत, herculus आणि काईट. ही अतिशय जबरदस्त कीटकनाशक आहेत. herculus मध्ये तुम्हाला डायफेन्थ्रॉन आणि ॲसेटामॅप्रिड मिळतं, जे मावा, पांढरी माशी, थ्रिप्स, आळी यासाठी त्या ठिकाणी तुमच्या कापसावरती काम करणार आहे. जर herculus घेतला असेल तर 2 ग्रॅम घ्या. समजा तुम्ही काईट घेतलं तर याच्यामध्ये इंडोजास कार्ब प्लस ॲसेटामॅप्रिड आहे, हे देखील जवळपास त्याचंच काम करतं, म्हणजे मावा, पांढरी माशी, थ्रिप्स आणि आळीसाठी. जर तुम्ही काईट घेणार असाल तर तो तुम्हाला 1 मिली घ्यायचा आहे. या दोन्हीपैकी कोणतंही एक कीटकनाशक आपल्याला घ्यायचं आहे. आता जर आपण या ठिकाणी बुरशीनाशकाचा विचार केला तर कस्टोडिया तुम्ही घेऊ शकता. ॲझॉक्सिस्ट्रॉबिन प्लस टेब्युकोनाझोल घटक आहे. त्या ठिकाणी तुम्हाला फुलकूच, करपा, पानावरील ठिपके इत्यादी रोगांसाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. कस्टोडिया घेणार असाल तर तुम्ही 1 ते 1.5 मिली तुम्हाला घ्यायचा आहे. आणि जर याला पर्याय जर पाहिला तर तो आहे रेडोमिल गोल्डचा. जर तुम्ही रेडोमिल गोल्ड घेणार असाल तर ते तुम्हाला 2 ते 2.5 ग्राम घ्यायचं आहे. या दोन्हीपैकी कोणतंही एक बुरशीनाशक आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. एक कीटकनाशक बघितलं, एक बुरशीनाशक बघितलं. आता टॉनिक बघूया. टॉनिक मध्ये 2 पर्याय आहेत. एक फ्लेमबर्ग नावाचा टॉनिक आहे, अमिनो ऍसिड त्याच्यामध्ये असतात, ते तुम्हाला 2 मिली घ्यायचं आहे. आणि टाबोली जर आपण बघितलं, हे देखील चांगलं टॉनिक आहे, जे तुम्हाला 0.2 मिली घ्यायचं आहे. 2 मिली नाही, 0.2 मिली घ्यायचं आहे. याच्यापैकी कोणतंही एक टॉनिक आपल्याला घ्यायचं आहे.
आणि जर आपण स्टिकरचा विचार केला तर मार्केटमध्ये खूप सारे आहेत. तुम्ही IFC कंपनीचे स्टिकर घेऊ शकता, सिलिकॉन बेस्ड स्टिकर घ्या जेणेकरून झाडामध्ये प्रतिकार क्षमता तयार होते, किंवा विलवूडचं तुम्ही विलिकॉन म्हणून घेऊ शकता. 0.3 ते अर्धा मिली प्रति लिटर पाण्यासाठी तुम्हाला स्टिकरचं प्रमाण घ्यायचं आहे. एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक टॉनिक आणि स्टिकर, चारही घटक पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे विरघळून मग आपल्याला फवारणीसाठी वापरायचे आहेत. चारही घटकांचं प्रमाण 1 लिटर पाण्यासाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला अंदाज असतोच की आपल्या 1 एकरसाठी किती पाणी आपल्याला लागणार आहे, त्याच्यानुसार आपल्याला गुणाकार करून औषधाचं प्रमाण घ्यायचं आहे. चारही औषधे एकदम त्या ठिकाणी ओतू नका. सुरुवातीला कीटकनाशक घ्या, चांगल्या प्रकारे औषध ढवळा, मग बुरशीनाशक टाका, चांगला औषध ढवळा, मग टॉनिक टाका, औषध ढवळा, स्टिकर टाकून त्या ठिकाणी औषध चांगलं ढवळा आणि मग लगेच त्या ठिकाणी 3 तासाच्या आत त्या औषधाचा वापर करा. जास्त वेळ औषध तयार करून त्या ठिकाणी ठेवू नका. अंतर्गत रासायनिक अभिक्रिया, वेगवेगळे दुष्परिणाम होण्याच्या औषधामध्ये शक्यता असते. वातावरणाचा अभ्यास करून थोडंसं फवारणीचं नियोजन करा. म्हणजे जर पुढील 2-3 तासात पाऊस येणार असेल तर फवारणी टाळा, जास्त ऊन असेल तर फवारणी टाळा. सकाळी लवकर म्हणजे 10-11च्या आतमध्ये नसेल तर 3:30-4च्या पुढे फवारणीला आपल्याला सुरुवात करायची आहे. ठीक आहे मित्रांनो, जास्त काही मोठी माहिती नव्हती सांगण्यासारखी, परंतु अतिशय महत्त्वाची फवारणी आहे. ही फवारणी तुम्ही त्या ठिकाणी नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक्स, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.